काय चालू? काय चालू?
सुस्वागतम. आज या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्र शाळा koregaon number 2 या शाळेमध्ये अतिशय आनंदी आणि उत्साहाचं वातावरण आहे. कारणही तसंच आहे. आजच्या या शुभदिनी आपल्या koregaon नगरीमधील अतिशय सुविद्य आणि कामांच्या बाबतीत खूप मोठा अनुभव असणारं आपल्या koregaon तालुक्यातील संपूर्ण तालुका स्तरावरतील सर्व गावांमध्ये देखील ज्यांचा संपर्क वाढलेला आहे असे माननीय राहुलदादा बर्गे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आमच्या मार्गदर्शिका आणि प्रेरणास्थान माननीय प्रियाताई शिंदे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सिद्धार्थ बर्गे तात्या, महादेवांना जाधव, संतोषजी बर्गे, सचिनजी बर्गे, सागर बर्गे, त्याचबरोबर माननीय वीरकर, या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवरांचं मी सहर्ष असं स्वागत करतो. आणि प्रथमतः आमच्या शाळेच्या वतीनं माननीय प्रियाताई शिंदे यांचं स्वागत आमच्या मुख्याध्यापिका आतार मॅडमनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
लवकर मॅडम, या की. या इकडं.
या वाढदिवस आहे ते आमचे लाडके नेते माननीय राहुलदादा बर्गे यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे.
थोडं मागं सर. एकत्रच करू. या पुढे.
माननीय प्रियाताई बर्गे, प्रियाताई शिंदे यांचे मार्फत राहुलदादा वाढदिवसानिमित्त होत आहे.
केक दिसतो ते.
केक दिसत
राहुल.
हो मिनिमिस या तिकडं.
2 मिनिट.
2 मिनिटं.
चालणाऱ्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. चालणाऱ्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. आणि उंच भरारी घेणाऱ्याला आकाशाचं ओझं नसतं. उंच भरारी घेणाऱ्याला आकाशाचं ओझं नसतं. आज या ठिकाणी राहुलदादा बर्गे साहेब त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आशाग्राम परिवारात पुन्हा एकदा त्यांनी भेट दिलेली आहे. त्या निमित्तानं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
पुढे चाल.
हसा.
हा, दिसतंय दिसतंय. हा.
कोण बोलणार?
हा, बोलतो दादा, बोल.
आज अल्पसंख्याक विकास परिषद koregaon यांच्या मार्फत मातोश्री वृद्धाश्रम या ठिकाणी तिथे असणारे सर्व वृद्ध लोकांसाठी खरं तर अन्नदानाचा कार्यक्रम ह्या संघटनेतर्फे केलेला आहे. नेहमीच koregaonच्या अल्पसंख्याक विकास परिषद koregaon हे सार्वजनिक कामात, koregaonच्या राजकीय किंवा सार्वजनिक कामात कायम अग्रेसर काम करत असतं. कायम आमची पंढरीला जाणारी वारी असेल किंवा सायकलिंग स्पर्धेच्या प्रत्येक आयोजनात हे सगळेच युवक हिरिरीने काम करतात. आज माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून सुद्धा एक चांगलं असं सामाजिक कार्य त्यांनी घेतलं, त्याबद्दल त्या सगळ्या समाजातील अल्पसंख्याक परिषदेच्या सगळ्या सदस्यांना मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे ऋणही मानतो. त्यांच्या प्रेमातनं उतराई होण्यासाठी मी 100% इथून पुढं सुद्धा अल्पसंख्याक परिषदेच्या पाठीशी ठामपणे राहू ही इथं आश्वासन देतो.
यांच्यामार्फत कायम दादा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. जेव्हा जेव्हा दादांना आम्ही कुठली गोष्टी सांगितली, दादाने कधी नाही म्हणलं. आज आम्हाला असा योग आला की दादांच्या वाढदिवसानिमित्त की आम्ही अन्नदान करत आहे. त्याबद्दल दादाने आम्हाला वेळात वेळ देऊन एवढ्या बिझी शेड्यूल असताना वेळ दिल्याबद्दल त्यांचं आभार मानतो.
धन्यवाद.
आगे जरा गॅप करो, कम करो छोटा.
हां.
आज दिनांक 29 डिसेंबर 2025 koregaonचे युवा नेतृत्व, सर्वांचे लाडके असे राहुलदादा बर्गे यांच्या वाढदिवसानिमित्त अल्पसंख्याक विकास परिषद koregaon यांच्यातर्फे मातोश्री वृद्धाश्रम महागाव येथे अन्नदानाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय अय्यूब शेख, उपाध्यक्ष अल्ताफभाई मुल्ला, त्यानंतर संस्थेचे प्रथम अध्यक्ष माननीय फिरोजभाई बागवान, तसेच संस्थेचे ट्रस्टी नौशाद शेख, हैदर अली कागदी, सलमान सय्यद व सत्तार नदाफ हे यावेळी उपस्थित राहिले आहे. या सर्वांचं संस्थेमार्फत सहर्ष स्वागत करतो आणि त्यांनी दिलेल्या मोलाच्या योगदानाबद्दल त्यांचे आभार मानतो.
आजी भाजी कुठं वाढवतो? ऐसा करना की पीछे.
हनुमान की करा सुरुवात.